Kolhapur शहरामध्ये सृष्टी शिंदे नामक एका तरुणीचा कुत्र्यानं चावा घेतल्यामुळे मृत्यू झाला. खरोखर ही एक दुर्दैवी घटना आहे. कोल्हापूर सारख्या या शहरामध्ये ही घटना घडणे म्हणजे या महानगरपालिकेतले जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांची ही निष्काळजीपणा जो आहे तो याला सर्वस्वी कारणीभूत आहे. आज कोल्हापूर शहरात बघितलं तर अनेक भटकी कुत्रे आहेत, त्यांचं निर्बीजीकरण का केलं जात नाही, त्यांना पकडून वस्तीतून बाजूला का केलं जात नाही, हे असे अनेक प्रश्न कोल्हापूर शहरातल्या नागरिकांच्या समोर उभे टाकलेले आहेत. हा जरी ही मुलगी ज्यावेळी मृत्युमुखी पडली त्यावेळी सर्व हे जागे झालेले आहेत, पण असे रोज प्रकार घडत आहेत की कुठल्या ना कुठल्या तरी भटक्या कुत्र्यानं या कुणाचा तरी चावा घेतलेला असतो. मध्यंतरी सुद्धा आमच्या एका संबंधित एक तीन वर्षाच्या लहान मुलीचा सुद्धा भटक्या कुत्र्याने चावा घेतला होता, पण ती सुदैवानं ती वाचली, तिच्यावर योग्य वेळी उपचार झाले. पण ही जी घटना घडलेली आहे ते दुर्दैवी आहे. महानगरपालिकेनं ताबडतोब याच्यावर, या भटक्या कुत्र्यांच्यावर काय तो त्यांचा बंदोबस्त करावा. माझी तर अशी मान्य आहे, ही घडलेली जी घटना दुर्दैवी आहे आणि याला सर्वस्वी महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार आहेत. या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा अशी तर माझी मागणी आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलन करून आणि या भटक्या कुत्र्यांच्या हे जे सर्वत्र वाढलेलं आहे, हा जो प्रकार चालू आहे, रात्रीचं जर बघितलं तर एखाद्या माणसानं गाडीवरून जाणं हे अत्यंत भीतीदायक वातावरण आहे. अनेक कुत्री त्या गाडीच्या मागे येतात, चालत जाणं तर जीव मुठीत घेऊन चालत जावं लागतं. महानगरपालिकेनं या भटक्या कुत्र्यांचा जर काय बंदोबस्त केला नाही तर शहरातली सगळी भटकी कुत्री एकत्र गोळा करून ती महानगरपालिकेच्या त्या अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये सुद्धा आम्हाला सोडावे लागतील, असा गंभीर इशारा मी आपल्या आपल्या या चॅनलच्या मार्फत देतो.
तीन दिवसापूर्वी सृष्टी शिंदे या एकवीस वर्षीय तरुणीचा त्या ठिकाणी रेबीजमुळं मृत्यू झाला. तिला एक महिन्यापूर्वी भटकं कुत्रं जे आहे ते चावलं होतं. ह्या सगळ्या प्रकारावरती महानगरपालिकेला आम्ही वारंवार त्या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहेत, पण त्यांचे निबर कातडीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती काही फरक पडत नाही. म्हणजे एखादी घटना झाली की मगच जागेवर येणार का महानगरपालिका? आणि त्यामुळं तुम्ही एक पार्श्वभूमी बघा, पशुवैद्यकीय अधिकारी जे आहेत डॉक्टर विजय पाटील, त्यांचं खरं तर स्वतःहून काम आहे की त्यांनी ऑपरेशन करायचे आहेत, पण ते डॉक्टर असून सुद्धा त्यांना चुकीच्या पद्धतीनं, बेकायदेशीर पद्धतीनं त्या ठिकाणी बढती दिली गेली.
आकृतीबंधात तो ते पद बसतच नाही अशा पद्धतीनं त्यांच्यावरती हे म्हणजे त्यांना कुठलं तरी राजकीय पाठबळ आहे का? आणि झारीतला शुक्राचार्य कोल्हापूरमध्ये असा कोणता नेता आहे की जो या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी प्रोटेक्ट करतोय, हा सुद्धा आमच्या समोर प्रश्न आहे. आणि जर या ठिकाणी सुधारणा झाली नाही तर आमच्या वतीनं त्या ठिकाणी तीव्र आंदोलनं आम्ही करतोयच. आसुडी परवा फिरवलाय आणि तो आसूड आता केबिनच्या आतही फिरवायला आम्ही पुढे भागा बघणार नाही.